स्त्री पुरुष समानता. स्त्री पुरुष समानता. भारतामध्ये स्त्री पुरुष समानता खरोखरच आहे का? बऱ्याचशा म्हणण्यापेक्षा सर्वच बाबतीत स्त्रियांनी पुरुषाला मागे टाकले आहे. फक्त एक गोष्ट वगळता बाकी सर्व ठिकाणी आजच्या स्त्री ने स्वतःला पुरुषांपेक्षा जास्त पटीने स्वतःला सिद्ध केले आहे. पण आज आपल्या देशात स्त्री पुरुष समानता असती तर स्त्रियांवर, लहान मुलींवर जे रोज अन्याय, अत्याचार होत आहेत, वासना पूर्ती साठी स्त्रियांची लहान मुलींची जी हत्या होत आहे ते नक्कीच कुठेतरी थांबले असते पण अजून असे झाले नाही. स्त्रियांवर, लहान मुलींवर रोज अत्याचार होतोय, अन्याय होतोय, त्यांची हत्या होतेय आणि अत्याचार करणारे अन्याय करणारे, खून करणारे मात्र कानून, कायद्याच्या कचाट्यातून निर्दोष मुक्त होताहेत, समाजामध्ये ताठ मानेने फिरताहेत, वावरत आहेत. माझ्या मते जेव्हा ही परिस्थिती बदलेल, जेव्हा या उलट या देशामध्ये घडेल म्हणजे. जेव्हा एखादी स्त्री पुरुषावर अत्याचार करेल, अन्याय करेन, तेचा खून करेल आणि हे सर्व करून जेव्हा ती स्त्री कानून, कायद्याच्या कचाट्यातून निर्दोष मुक्त होईल, आणि स्वाभिमानाने आणि ताठ मानेने या समाजात वावरेल तेव्हाच खऱ्या अर्थाने स्त्री पुरुष समानता लागू होईल असे मला वाटते. जेव्हा स्त्रीच्या दहशतीने पुरुष रस्त्यावर चालायला सुद्धा घाबरेल तेव्हा खऱ्या अर्थाने स्त्री पुरुष समानता लागू होईल असे मला वाटते. आणि ही वेळ पुरुषांवर लवकरच येणार आहे. हा निसर्गाचा नियमच आहे. स्त्रीने जो पिढ्या न पिढ्या जो अन्याय, अत्याचार सहन केला आहे त्याचा हा बदला समजा किंवा वेळ, काळ आणि निसर्गाचा झालेला हा बदल समजा. बदल हा निसर्गाचा नियमच आहे आणि हाच तो घोर कलयुगाचा अंत आहे, शेवट आहे. स्त्री मध्ये हा बदल आणि बदला जेव्हा घडेल तेव्हाच खऱ्या अर्थाने स्त्री पुरुष समानता लागू पडेल. निसर्गाने दोघांनाही वेगळे बनवले आहे, घडवले आहे. नुसतंच स्त्री पुरुष समानता म्हटल्याने समानता येणार आहे का? स्त्री वर अन्याय, अत्याचार करून तिचा खून करून जर पुरुष निर्दोष मुक्त होत असेल तर मग स्त्री का नाही? आणि जेव्हा ही परिस्थिती भारतामध्ये बदलेल तेव्हाच खऱ्या अर्थाने स्त्री पुरुष समानता लागू होईल असे मला वाटते. वाचणाऱ्याला जरा विचित्र वाटेल पण हे सत्य आहे आणि यात तथ्यही आहे.
सत्य असेल आणि तथ्य असेल तर शेअर करायला विसरू नका. सत्य आणि अनुभव यापेक्षा मोठे या जगात काहीच नाही. पोस्ट आवडल्यास लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका.
Created by at Satya underscore Kalyugache.